रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला माझे दुसऱ्या ब्रायडलची ऑर्डर दाखवणार आहे. तर ब्रायडलचे जे ब्लाऊज आहेत ते मी तुम्हाला अशा पद्धतीने आलेले आहेत माझ्याकडे, ते दाखवते. खूप अर्जंट ऑर्डर आहे, मला एकोणतीसपर्यंत हे ब्लाऊज रेडी करायचे आहेत. आजची आहे तुमची पंचवीस तारीख आणि एकोणतीसपर्यंत ब्लाऊज रेडी करायचं म्हटलं म्हणजे माझ्याकडे फक्त फक्त आहेत आणि नवरीचे ब्लाऊज आहेत असंच नाही, तर मध्ये मध्ये रेग्युलर जे कस्टमर आहेत त्यांचे देखील अर्जंट अजून ब्लाऊज आहेत.
दिवस बाकी
म्हणजे हे नवरीचे आठ ब्लाऊज आणि दुसऱ्या कस्टमरचे माझ्याकडे अजून सात आठ ब्लाऊज आहेत. तर एवढे ब्लाऊज मला चारच दिवसात कंप्लीट करायचे आहेत. अर्जंट म्हणजे जास्तीची नवरीची ऑर्डर आहे आणि दुसऱ्या कस्टमरची देखील आहे, कारण त्यांच्या पण लग्नाच्या तारखा आहेत, त्यांचे पण आपण काम घेऊन ठेवलेलं आहे, तर मग ते देखील करणं खूप गरजेचे आहे. तर हे जे नवरीचे ब्लाऊज आहे ते बघा, एक दोन तीन चार सहा सात नवरीचे ब्लाऊज आहेत. तर हे ह्या ब्लाऊजांची कटिंग मी तुम्हाला आजच्या ह्या ब्लॉगमध्ये दाखवते की मी अर्जंट ऑर्डर असतात माझ्याकडे तर मी कशा पद्धतीने कटिंग करून घेते आणि एक सोबत मी कटिंग करणार आहे ब्लाऊजांची. मी फक्त आणि फक्त हे जे ब्लाऊज आहे याच्या बघते मी, याचा जर का मला वेगळा व्हिडिओ करता येईल तर मी नक्कीच तुमच्यासोबत ह्या ब्लाऊजचा व्हिडिओ शेअर करणार आहे, कारण याला प्रिन्सेस कटमध्ये शिवून घ्यायचा आहे. पुढे बंद असणार आहे आणि मागचा हा बॅकनेक आहे, हा बॅकनेक असणार आहे. तर हे ब्लाऊज मी बाजूला ठेवते आणि हे जे ब्लाऊज आहेत एवढे सहा ब्लाऊज, तर हे ब्लाऊजांची मी सोबत कटिंग करून घेणार आहे. ठीक आहे, सोबत कटिंग करते. काही ब्लाऊजांना शॉर्ट स्लीव्ज आहेत आणि काही ब्लाऊजांना लॉंग स्लीव्ज आहेत. तर मी बॅक आणि फ्रंट सोबत कटिंग म्हणजे संपूर्ण अस्तर मी एक सोबत कटिंग करून तुम्हाला इथं दाखवते. ह्या ब्लाऊजांना इस्त्री करून आणून देईल मला.
तर बघा, मी इथं अस्तर घेतलेलं आहे मार्किंगसाठी आणि मी तसेच लगेच ते अस्तर मला थोडीशी सल पडलेले दिसले तर मी माझ्या मुलीकडे दिलं इस्त्री करायला. तोपर्यंत मी दुसऱ्या अस्तरवर इथं मार्किंग करून घेते आणि बाकीचे ब्लाऊज पीस देखील मी तिच्याकडे इस्त्री करण्यासाठी दिलेले आहेत. तर सर्वप्रथम मी इथं अस्तरवर मार्किंग करेल. माझ्याकडे ब्रायडलचे ब्लाऊज देखील आहे मापाला, तर मी लगेचच तिथं मापं मोजून घेते. लिहून देखील माझ्याकडे तसे ठेवलेले असतात मापं. आणि हे जे मापाला ब्लाऊज आहे हे देखील मीच शिवून घेतलेलं आहे. तुम्ही जर का नेहमी माझे ब्लॉग बघत असणार तर एक ब्लॉगमध्ये मी तुम्हाला ह्या ब्लाऊजचा म्हणजे छोटासा शॉर्ट घेतलेला आहे तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आता बघा, तिने मला एक अस्तर तर आणून दिलं इस्त्री करून, मी बाकीचे अस्तर देखील इस्त्री करायला दिलेले आहेत.
तर खूपच कंटाळा करते माझी मुलगी काम करायचा, अस्तरांना इस्त्री करायला, तसं ब्लाऊज पीसला पण थोडंसं लाडीगोडी लावून काम सांगून घ्यायचं आणि करून घ्यायचे असतात कामं. कारण बघा मी इथं जोपर्यंत मार्किंग करते तोपर्यंत इस्त्रीचे कामं होतील, म्हणजे मग काय होईल, माझा तेवढा वेळ इथं वाचणार आहे. मग कमीत कमी वेळेत मी फटाफट असे कामं करून घेऊ शकते. ठीक आहे, तर मला बरीच अशी मदत असते माझ्या मुलींची देखील. तर इथं मी फ्रंट पार्टसाठी बघा प्रिन्सेस कटची मार्किंग डायरेक्ट इथं कापडवर करून घेते. प्रिन्सेस कट कशा पद्धतीने तुम्ही मार्किंग करणार यासाठी आपल्या चॅनलवरती सविस्तर डिटेलमध्ये व्हिडिओ अपलोड आहेतच, तुम्ही बघा. प्रत्येक साईजमध्ये व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे.
तर हे बघा, ह्या नवरीचे माझ्याकडे सात ब्लाऊज आहेत आणि सात मधून मी तुम्हाला जसं की हे लेहंग्यावरचं ब्लाऊज आहे हे वेगळं कटिंग आणि स्टिचिंग दाखवेल आणि त्यानंतर ह्या ब्लाउजांसोबत मी एक सोबत कटिंग करते सर्व ब्लाउजांची. तर ह्या ब्लाउजवर मात्र अशा पद्धतीचा वर्क आलेला आहे, बघू शकता.
तर हे जे ब्लाऊज तुम्ही बघताय तर हे ब्लाऊज मी तुम्हाला सोमवारच्या लाईव्हमध्ये संपूर्ण ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग लाईव्हमध्ये डायरेक्ट तुम्हाला दाखवलेली आहे. तर ज्या मैत्रिणींनी लाईव्ह बघितला नसेल सोमवारच्या तो तुम्ही नक्कीच बघा, मी तुम्हाला अगदी डिटेल.
सात ब्लाउजांमधून दोन ब्लाऊज तर बाजूला काढलेले आहेत, पाच ब्लाउजांची आपण सोबत इथं कटिंग करणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी प्रिन्सेस कट ब्लाउजची मार्किंग करून घेतलेली आहे. हे फ्रंट पार्ट आहे, इथं मार्जिन वगैरे मी वाढून घेतलेले आहे उंचीला, तसंच साईडला मार्जिन आणि बॅक पार्ट मी अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेला आहे. आता ज्या ब्लाउजच्या शॉर्ट स्लीव्ह आहेत त्या शॉर्ट कटिंग करेल आणि ज्यांच्या लॉंग आहेत त्यांची लॉंग करणार आहे. लॉंगमध्ये पण एक ब्लाउजला अशा इथं पफ येणार आहे, असा पफ घ्यायचा आहे छोटासा, आणि एक जो पैठणीवरचा ब्लाउज आहे त्याला देखील स्लीव्हवरती डिझाईन करायची आहे.
तर बघा एक ब्लाऊजवरती माझी मार्किंग झालेली आहे. त्यानंतर मला इथं बरोबर पाच जे ब्लाऊज असणार आहेत माझे ते ओपन गळ्याचे असणार आहेत. तर मी ते संपूर्ण अस्तर एकाखाली एक अशी व्यवस्थित लावून घेते आणि छानपैकी असं मॅच करत इथं आता मी पिना लावून घेणार आहे. व्यवस्थित पिना लावून आपल्याला सेट करायचे आहे की जेणेकरून आपला अस्तरचं कापड इकडे तिकडे कुठंच जास्ती कमी व्हायला नको, याची आपल्याला इथं काळजी घ्यायची असते.
बघा आता एक सोबत माझ्या इथं मी पाच अस्तरांची कटिंग करून घेते. नेहमीच मी इथं मशीनवर बसून कटिंग करत असते, मला सवय झालेली आहे. तसं काउंटर पण आहे, टेबलचंच काम करतो काउंटर, म्हणजे त्यावर देखील मला कटिंग करता येते. मी केव्हा केव्हाच त्याचा वापर करते, पण मी बऱ्याच वेळेस इथं कटिंग करत असते. आणि बघा घाईघाईत मला जी पिन होती मी लावलेली ती पिन टुचली माझ्या हाताला. अशा पद्धतीने प्रिन्सेस कटचा आकार देत ज्यावेळेस मी कापडवर मार्किंग करून घेते तेव्हा मला खूप कमी वेळ असा लागत असतो कटिंग करण्यासाठी, कारण पेपर पॅटर्नची गरज नसते, डायरेक्टच कापडवर मार्किंग करते, त्यामुळे माझी फटाफट इथं कटिंग होत असते. एक ब्लाऊजच्या कटिंगच्या वेळेत मी पाच ब्लाऊजांची कटिंग इथं केलेली आहे आणि आता मात्र आपल्याला ब्लाऊज पीस वेगवेगळे कटिंग करायचे आहेत.
हे संपूर्ण जे ब्लाऊज आहे ते शॉर्ट स्लीव्ह आले आहेत, तर मी एक वर कटिंग करून घेते आणि मग एक ठेवून बाकीचे जे दोन आहेत ते कटिंग करून घेते.
तर बघा तीन ब्लाऊजांना मला शॉर्ट स्लीव्ज घ्यायची आहे. मी इथं बाहीची उंची तसंच दंडघेर किती आहे मोजून चेक केला. उंची प्लस एक इंच, बाहीची घडी आपल्याला छातीच्या चौथा घ्यायचा असतो तेव्हा आपल्याला बाही बरोबर पुरत असते. तर मी एकच बाही इथं कटिंग करून घेते आणि त्यानंतर मग मी बाहीची घडी ओपन करत फिश कटचा आकार हा दिलेला आहे, कारण ह्या शॉर्ट बाह्यांना मला कुठलीच डिझाईन करायची नाही आहे. तर बघा एक बाहीची कटिंग झाल्यानंतर मी दुसरे दोन ब्लाऊजांचे अस्तर बरोबर काठाला काठ मॅच करत असे व्यवस्थित असे ठेवून घेतलेले आहेत आणि त्याप्रमाणे आपण आता इथं कटिंग करून घेतलेले आहे. आता आपल्याला दोन ब्लाऊजांची लाँग स्लीव्ज घ्यायची आहे. म्हणजे आता हे जे पिंकवालं ब्लाऊज आहे याला मी मस्त ट्रेंडिंग अशी स्लीव्ज बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला एल्बो स्लीव्ज कटिंग करायची आहे. खालचा कापड मी सरळ केला, उंची प्लस एक इंच घेतलेला आहे. खाली दंडघेरच्या निम्मे प्लस दोन इंच, चार इंचाच्या उतार देत मी बाहीचा असा आकार दिलेला आहे. आता बघा बाहीचा आकार आपल्याला फक्त एकच द्यायचा आहे. एकच आकार देत आपण bahi cutting करून घेतलेली आहे.
तर हे बघा मी इथं अस्तरांची कटिंग केली तोपर्यंत माझ्या मुलीने मला ब्लाऊज पीसांना इस्त्री करून दिलेली आहे. ठीक आहे, तर हे ब्लाऊज पीस इस्त्री करून झालेले आहेत. कटिंगच्या आधी आपल्याला इस्त्री करणं खूप गरजेचं आहे. आता इथं तुम्हाला सांगते मी, मला जी स्लीव्ज बनवायची आहे तर बघा इथं काय झालेलं आहे. अस्तर तर मी भरपूर आणलेला आहे, म्हणजे एक मीटरचा अस्तर आहेच, पण जो आपल्याला पफ इथं शोल्डरला पफ घ्यायचा असतो त्यासाठी आपल्याला अस्तर थोडं एक्स्ट्रा लागणार आहे. पहा हे जे ब्लाऊज आहे ही जी bahi cutting केलेली आहे ही बरोबर एल्बो स्लीव्ज आहे, म्हणजे ब्रायडलला ही एल्बोपर्यंत येणार आहे, कारण जी तिचे जे माप आहे माझ्याकडे मी त्या मापानुसार कटिंग केली. आणि हे रेड कलरचं ब्लाऊज आहे तर या याला आपल्याला पफ घ्यायचा आहे वरती, ठीक आहे, याला वरती पफ घ्यायचा आहे म्हणून मी बाहीच्या बाही उंचीच्या वर बरोबर तीन साडेतीन इंच येईल असा एवढा कापड इथं शिल्लक ठेवलेला आहे. आणि ह्या बाजूने मात्र आपल्याला बाही उंचीला कमी पडणार आहे. बघा गुलाबी रंगाचा कापड आहे हा आणि हा लाल रंगाचा, तर दोन इंच माझी ही वालीची बाही आहे मापाची ती खाली गेलेली आहे. म्हणजेच काय होणार आहे की मला ही जी लाल रंगाची बाही आहे याला खाली दोन इंचाची पट्टी जॉईंट द्यावी लागणार आहे. सर्वप्रथम मी आसरला जॉईंट देणार आहे आणि मग त्यानंतर मी बाहीची कटिंग करणार आहे ब्लाऊज पीसवरती, किंवा मी ब्लाऊज पीसवर जेव्हा कटिंग करेल तेव्हा दोन इंच खाली कापड एक्स्ट्राच्या सोडेल आणि मग मी नंतर कटिंग करणार आहे. तर एवढं ॲडजस्टमेंट आपल्याला करणं खूप गरजेचं आहे. बघा आता इथं मी तुम्हाला जो आपल्याला पफ घ्यायचा आहे त्याची मार्किंग करून दाखवते. तर साधी एल्बोपर्यंत स्लीव्ज असते ती कटिंग करून घ्यायची आणि म्हणजे कटिंगनी मार्किंग करायची फक्त. मार्किंग नंतर आपल्याला त्याच्यावर बरोबर साडेतीन इंच वरती एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि असा आडवं देखील साडेतीन इंच घ्यायचा आहे. साडेतीन बाय साडेतीन किंवा चार बाय चारचा आपण बॉक्स बनवू शकतो कस्टमरच्या आवडीनुसार, जेवढा त्यांना पफ हवा आहे तेवढा. आता तुम्हाला बॉक्स दिसेल बरोबर असा मी इथं बॉक्स तयार केलेला आहे. बघा बाहीच्या वर मी असा काटकोन तयार केला. आता यामधून मी आकार देणार आहे. ओके, बाहीचा आकार कुठून स्टार्ट केलेला आहे मी, जो आपण बॉक्स बनवून घेतलेला होता तिथूनच बघा इथून अर्ध्यामधून आपण बाहीचा आकार हा वरपर्यंत दिलेला आहे, जे आपण साडेतीन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे तिथपर्यंत. तर ही जी बाही बनवतोय आपण पफ स्लीव्ज, तर याच्यासाठी आपल्याला फिश कटचा आकार अजून इथं द्यायचा नाहीये. जेव्हा आपल्या बाह्या तयार होऊन जातात, जेव्हा आपण बाही बॉडी पार्टला लावण्यासाठी घेतो तेव्हाच आपल्याला फिश कटचा आकार द्यायचा आहे. जर का तुम्ही आताच आकार देऊन देणार तर मग तुमची बाही उलट सुलट होण्याची शक्यता आहे आणि जर तसं झालं तर मग खूप तुम्हाला प्रॉब्लेम येतील पुढे. कारण बघा फिश कट जो आहे तो एक बाजूला असतो आणि जर दोन्ही बाह्यांचे एकाच बाजूला आले तर मग ब्लाऊजला प्रॉब्लेम येऊ शकतात, बाही तुमची फिटिंगला व्यवस्थित बसणार नाही. म्हणून केव्हा पण तुम्ही डिझायनर स्लीव्ज बनवत असणार तर खूप महत्त्वाची टिप मी तुम्हाला इथं देते, कारण मी शिवते नेहमी, माझं काम तेच आहे आणि बऱ्याच माझ्याकडे ऑफलाईन क्लासला देखील लेडीज येतात किंवा माझ्या त्यांना देखील असे प्रॉब्लेम येतात, तर मग ते मला विचारपूस करतात की आमच्याने एकाच बाजूची बाही होत असते. मग मी तेव्हा त्यांना ॲडवाईस दिलेली आहे की तुम्ही बाहीचा जो उतार असतो नाही जो फिशकट असतो तो तुम्ही आधीच देऊ नका, बाही तयार करून घ्या, स्टिचिंग करून घ्यायची बाही आणि मग नंतर फिशकट द्यायचा. हे खूप चांगलं असतं, कारण यामुळे काय होतं आपल्याला बाही एकाच बाजूची होईल असं आपल्याला भीतीच नसते, बिनधास्त आपण बाही शिवू शकतो कारण बाहीला एकच आकार दिलेला असतो.
तर मी इथं दोन्ही बाह्या एकाच आकाराच्या कटिंग करणार आहे. ही तर आपली साधी बाही असणार आहे, पण याला देखील आपण खूप सुंदर अशी डिझायनर स्लीव बनवणार आहे ह्या ब्लाऊजसाठी, पिंकवाल्या ब्लाऊजला, आणि ह्या ब्लाऊजला आपण पफ स्लीव्ह बनवते. तर पिंकवाल्या ब्लाऊजची बाही माझी इकडे बघा, ह्या बाजूने दोन इंच मी खाली केलेली आहे, कारण वर मला पफसाठी अखंड कापड हवा होता. इथं जॉईंट चांगला वाटला नसता, खाली कसा मी जॉईंट देणार आहे त्याला एकदम सरळ असा जॉईंट खाली येणार आहे. आता बघा बाहीला जो मला जोड लागणार आहे तो मी बरोबर इथं अर्धा इंच वर ठेवेल याच्यावर, आणि मग जेवढा लागणार आहे तेवढा मी इथं कटिंग करून घेते अशा पद्धतीने. तर मी हा जॉईंट देत नंतर पुन्हा अजून बाही उंचीला चेकिंग करणार आहे, मला जेवढी हवी तेवढी आहे का. आज जर थोडीफार कमी जास्त येत असेल तर आपण खालच्या बाजूने उंची व्यवस्थित अशी कव्हर करणार आहेत. ठीक आहे, तर आपली ही झाली आता इथं bahi cutting. आता मी काय करते, मला ब्लाऊजवर पण कटिंग करायचं आहे, तर मी ह्या बाहीला ह्या ज्या मी जॉईंटच्या पट्ट्या कट केलेल्या आहेत ह्या असं पिनांनी अटॅच करून घेते. अकरा प्लस साडेतीन इंच म्हणजेच आपल्याला इथं बरोबर साडे चौदा इंच आपली बाहीची उंची हवी अस्तरची. ओके, आता मी याला बघा जिथं जॉईंट देणार आहे तो मी कापड देखील वर केलेला आहे, तर मी साडे चौदा येईल असं बरोबर सरळ कटिंग करून घेते. आता ही माझी परफेक्ट अशी bahi cutting इथं झालेली आहे. ठीक आहे, तर मी आता फटाफट ब्लाऊज पीसवर कटिंग करते. ह्या ब्लाऊजची आपल्याला घ्यायची आहे ती वाली स्लीव्ह, रेड कलरचं ब्लाऊज आहे हे. तर याला बघा हा जो काही काट आहे तो फक्त एकाच बाजूला म्हणजे बाह्यांवरती आलेला आहे, तर आपण यावर बाहेरच कटिंग करणार.
बघा तसं काउंटर पण आहे माझ्याकडे, टेबल म्हणजे काउंटर टेबलचंच काम करतं, पण मी कटिंग सहसा मशीनवरच करत असते, कारण मला इथं कम्फर्टेबल वाटतं आणि मला इथं सवय झालेली आहे. मी केवढे जरी ब्लाऊज असले तरी पण मी माझ्या मशीनवर बसूनच कटिंग करत असते. इथल्या इथं ब्लाउजांची कटिंग माझी होत असते. आता मी सर्वप्रथम इथं स्लीव्हची कटिंग करते आणि बघा हे जे माप आहे नवरीचे ते चौतीसचं आहे आणि साडीला पन्हा भरपूर असतो, साडी पन्हा खूप जास्तीचा असतो, चौवेचाळीसचा पन्हा असतो, त्यामुळे बघा माझ्या साईडला थोडा जास्तीचा काठ शिल्लक आहे. तर मी बघते ब्रायडलने तर आपल्याला एकदम सिंपल ब्लाऊज सांगितलेला आहे, पण जर का ह्या काठाचा मला काही वापर करता आला तर मी पाठीमागे देखील छोटीशी डिझाईन करण्याचा प्रयत्न करेन.
तर आता बाकीच्या ब्लाउजांची कटिंग मी तुमच्यासोबत पुढच्या आपल्या येणाऱ्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे, कारण ते देखील खूप महत्त्वाचे आहे. डिझायनर जेव्हा ब्लाऊज पीस असतात तेव्हा नेमकं कुठलं पार्ट सर्वप्रथम कटिंग करायचं, बाह्यांचं करायचं का बॅक पार्ट कटिंग करायचं, कशी डिझाईन आपल्याला ॲडजस्ट करायची असते याची सविस्तर माहिती मी तुम्हाला आपल्या पुढच्या येणाऱ्या ब्लॉगमध्ये देणार आहे. आजचा ब्लॉग आपला खूप जास्तीचा मोठा झाला असता म्हणून आपण आता इथंच संपवतोय. आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. धन्यवाद.